नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी आत्ता 12वीमध्ये आहे किंवा तुमच्या घरामध्ये कोणी 12वी सायन्सला आत्ता असेल आणि पुढे जाऊन इंजिनिअरिंग, फार्मसी किंवा कुठल्याही टेक्निकल एज्युकेशन कोर्समध्ये त्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी CETसाठी जे रजिस्ट्रेशन करायचं आहे, CETचा फॉर्म भरायचा आहे 12thमध्ये असणाऱ्या स्टुडंटसाठी, तर त्यासाठी या ठिकाणी CET सेलकडून अपडेट आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता, 30 डिसेंबर 2024 रोजीचं हे या ठिकाणी नोटीस आहे. त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की CETचा जो फॉर्म भरायचा आहे, रजिस्ट्रेशन फी भरणं याबाबतचं शेड्यूल या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर online registration and confirmation of application form, तुम्हाला जो तुमचा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं आणि फॉर्म भरणं आहे हे 30 December, 30 December 2024 to 15 February 2025, म्हणजेच 30 डिसेंबरपासून 15 फेब्रुवारीच्या दरम्यान, 15 फेब्रुवारी 2025च्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून फॉर्म भरायचा आहे, कन्फर्म फॉर्म करायचा आहे. त्यानंतर 16 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्हाला फी भरायची आहे. फी ही ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. फीसाठी जर तुम्हाला लेट झाला, अर्थात 22 फेब्रुवारीच्या नंतर जर तुम्ही फी भरत आहात, फी लेट झाली तर ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला लेट चार्जेस तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत लेट फीसाठी सर्व कॅटेगरीसाठी. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. याशिवाय CET सेलच्या वेबसाईटवरती एक्झामच्या देखील टेंटेटिव्ह डेट देखील आलेले आहेत. आता आपण बघूया की CET सेलची वेबसाईट कशी आहे, कशा पद्धतीनं कुठं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जास्त डिटेलमध्ये फॉर्मचं दाखवणार नाही, पण वेबसाईट कोणती आहे आणि ते मोबाईलवरती पण तुम्ही भरू शकता ते मी दाखवतो. तर गुगल क्रोमवरती यायचं आहे आणि CET sale असं सर्च करायचं आहे. CET sale असं सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट येते, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता एक आहे ॲडमिशन प्रोसेस, अर्थात अकॅडमिक इयर 2024-25 आत्ता ॲडमिशन प्रोसेस जी सुरू होती त्यासाठीचं ते पोर्टल आहे. आपल्याला ॲडमिशनचा काही इश्यू नाही, तुम्हाला CETच्या एक्झामचा फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे CET examination portal 2025-26 new लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता आता तुमचं अकाउंट नाही आहे म्हणून तुम्हाला न्यू युजर रजिस्टर करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड जो मिळेल तो पासवर्ड व्यवस्थित लिहून ठेवायचा आहे, कारण पुढे तुम्हाला ॲडमिट कार्ड, रिझल्ट या प्रत्येक गोष्टीवेळी तुमचा ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड हा लागणार आहे. पासवर्ड बऱ्याचदा क्रिएट करत असताना पहिलं लेटर हे कॅपिटल लागतं, त्यानंतर एक स्मॉल केसमध्ये लागतं, एक साईन लागतं आणि एक नंबर लागतो. त्यामुळं पासवर्ड जो काही बनवाल तर शक्यतो तो पासवर्ड असा बनवा की जो तुमच्या लक्षामध्ये राहील, तो तुम्ही रिमेंबर करू शकाल आणि तो लिहून ठेवा कुठेतरी, ठीक आहे. आणि बरेच जण पासवर्ड विसरतात. शिवाय मोबाईल नंबर जो द्याल तो सुरू असावा, ॲक्टिवेटेड नंबर असावा. बऱ्याच जणांकडे 2 नंबर असतात, त्यावेळेस मग ते बंद असलेला नंबर देतात. लक्षात ठेवा, पुढे जाऊन तुम्हाला प्रत्येक स्टेपवरती मोबाईल नंबर OTPसाठी लागतो, त्यामुळे व्हॅलिड नंबर द्या.
ठीक आहे, न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्टर, तुमच्या बेसिक डिटेल्स भरा, नाव आहे ते तुमचं जे काही ट्वेल्थच्या मार्कशीटवरती किंवा आता तुम्ही ट्वेल्थचं मार्कशीट तर येणार नाही आहे, आता तुम्ही ट्वेल्थमध्ये आहात तर तुमचं HSSC अर्थात टेन्थचा जो रिझल्ट आहे त्यानुसार नाव लिहा, email ID, password confirm करून घ्या, डेट ऑफ बर्थ टाका आणि रजिस्टर करून घ्या. ठीक आहे, रजिस्ट्रेशन करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता एकदा तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन केल्यावरती ID password भेटेल, तो वापरून तुम्हाला पुन्हा इथं साइन इन करायचं आहे. साइन इन करत असताना साइन इन केल्यानंतर पुढच्या स्टेपवरती तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशनची स्टेप येईल. सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरा, नावाचं स्पेलिंग प्रॉपरली टाका, तुमची कॅटेगरी आहे, जेंडर आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित टाकून घ्या. बरेच जण मिस्टेक करतात घाईघाईत भरताना, मोबाईलवरती भरता येत नसेल तर या ठिकाणी तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन देखील भरू शकता, पण मोबाईलवरती इझिली भरता येईल. घरी PC वगैरे असेल तर PCवरती भरू शकता. फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. आणि शिवाय रजिस्ट्रेशन कसं करायचं याचं ट्युटोरियल व्हिडिओ देखील या ठिकाणी इथं दाखवलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. ही माहिती आवडली असल्यास जे कोणी तुमचं ट्वेल्थमध्ये असणारे घरातले लहान बहीण भाऊ किंवा जे काही नातेवाईक कोणी असतील तर त्यांच्यासाठी ह्या CETच्या फॉर्म संदर्भातली माहिती शेअर करायला विसरू नका. Thank you.